चालू.
गणपती बाप्पा मोरया, सारजा बारजा माता की जय, मनु माता की जय. आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा. लाडका गणपती तुला मान पीतांबरचा, लाडका गणपती तुला मान पीतांबरचा, मान पीतांबरचा आणि शेल्या फेट्यांचा, मान पीतांबरचा आणि शेल्या फेट्यांचा. आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा. लाडका गणपती तुला मान शेंदूरचा, लाडका गणपती तुला मान शेंदुराचा, मान शेंदुराचा आणि हळदी कुंकू गुलालचा, मान शेंदुराचा आणि हळदी कुंकू गुलालचा. आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा. लाडका गणपती तुला मान दुरव्यांचा, लाडका गणपती तुला मान दुरव्यांचा, मान दुरव्यांचा आणि फूल जास्वंदीचा, मान दुरव्यांचा आणि फूल जास्वंदीचा. आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा. लाडका गणपती तुला नैवेद्य मोदकाचा, लाडका गणपती तुला नैवेद्य मोदकाचा, नैवेद्य मोदकांचा आणि लाडू पेढ्यांचा, नैवेद्य मोदकांचा आणि लाडू पेढ्यांचा. आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा.
मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा लाडका गणपती. तुला वाहन उंदराचे लाडका गणपती, तुला वाहन उंदराचे, वाहन उंदराचे नि गजर ढोल ताशाचे, वाहन उंदराचे नि गजर ढोल ताशाचे. आला रे आला गणपती मोठ्या मानाचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा, मोठ्या मानाचा आणि हाये लाडक्या भक्तांचा.